हे बघा, राखाडी कलरची साडी आहे. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज खूप छान मस्त व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे सगळा व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण आज आहे आपल्या कलेक्शनमध्ये बंपर ऑफर. तर सगळ्या सगळ्या काही साड्या दिसत आहे तुम्हाला. ह्या साड्यांमध्ये एखादी साडी असेल की डबल असेल, पण तुम्हाला मी ज्या साड्या दाखवते त्यामध्ये कलर डिझाईन काहीच नाही आणि एकदम कमी किमतीमध्ये तुम्हाला साडी भेटते. खूप मोठी संधी आहे, जी साडी आवडेल त्यांनी पटकन ऑर्डर करा, कमी किमतीत आहे सगळ्यात ऑफर. तर आपला आजचा हा सेल आहे, तर आपण साड्यांकडे वळूया, साड्या बघूया. सेल आहे, नक्कीच तुम्ही ह्या संधीचा फायदा करून घ्या, कारण दुकानामध्ये बघा पावसाळा, उन्हाळा, हिवाळा सेल लागतो, आपण नक्कीच भेट देतो, कारण चांगली वस्तू आपल्याला भेटून जाते कमी किमतीमध्ये. तर आपल्या कलेक्शनमध्ये ही साडी पहिले पण होती, पण मग काही आपल्या साड्यांच्या काही काही ना एक एक पीस राहिले ना, ते आता मी तुम्हाला ना कमी किमतीमध्ये देते. तर ही बघा ही साडी, तर मस्त येलो कलर आहे आणि डेली यूजसाठी पण खूप छान मस्त आहे. हे बघा खूप छान मस्त आहे, साडीचा पोत पण खूप मस्त एकदम सुळसुळीत, तर उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी खूप छान आहे साडी, एकदम हलकी फुलकी. आणि याची प्राइस आहे फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये फक्त. तर आपल्याकडे ना या सेलमध्ये एकशे नव्याण्णव रुपयेपासून साडी आहे. तुम्हाला सगळे काही साड्या दाखवते. एकशे नव्याण्णवची पण साडी आहे, तर तेही तुम्ही बघत राहा. तर ही आहे दोनशे पन्नास रुपयाची साडी आणि सगळ्यांना फ्री शिपिंग. तर पहिली साडी हे बघा, दुसरी साडी, साडीचा पोत बघा, साडीचा कापड बघा आणि साडी बघा. हे बघा लाल कलरची साडी आहे. तर या साडीची प्राइस आहे दोनशे तीस रुपये फक्त. हे बघा काठाला मस्त सगळी काही इकडे खडी वर्क केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळे काही साड्या तुम्हाला अशा ओपन करून दाखवल्या जातील. आणि साडीचा ब्लाऊज पीस पण आहे यावरती, तर अशा प्रकारचा ब्लाऊज पीस आहे हा. आणि साडी एकदम छान मस्त असा पोत आहे, आपल्या डेली यूजसाठी साड्या आहे ह्या सगळ्या काही. हे बघा, ज्या ताईंना लाल कलर आवडतो त्यांच्यासाठी दोनशे तीस रुपये मध्ये साडी आहे, मस्त आणि छान. तर दुसऱ्या साडी वळूया आपण.
ही बघा साडीचा पोत बघा, साडीचा कपडा बघा. याची प्राइस आहे दोनशे तीस रुपये फक्त. हे बघा साडीचा कापड एकदम छान, एकदम सुळसुळीत मस्त आहे. फक्त ह्या साड्यांमध्ये ना कलर डिझाईन नाहीये, त्यामुळे मी सेल लावलेला आहे. तुम्ही सेलचा फायदा करून घ्या नक्कीच. तर चला या ही ही हाही एक पीस बाकी आहे. तर याचा याचाही कलर डिझाईन खूप छान मस्त आहे. तर यात हे पण आपल्या कलेक्शनमध्ये होतं. हे बघा खूप छान साडी आहे. तर या साडीची प्राइस आहे, हे बघा साडीचं साडी बघा आणि साडीचा ब्लाऊज पीस बघा, डिझायनर ब्लाऊज पीस आहे हे. बाहीला सगळे काही डिझाईन आहे. तर याची सा याची प्राइस आहे फक्त तीनशे रुपये आणि फ्री शिपिंग. तू आवरून आली का? इकडे उभं राहा. तर हे बघा, म्हणजे आपण असं देण्या घेण्यासाठी पण साड्या घेऊ शकतो या. याची प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये फक्त. एकशे नव्याण्णव रुपयाची साडी आहे. साडीचा कापड वगैरे, साडीचा पोत वगैरे खूप छान मस्त. सगळे काही तुम्हाला साड्या ओपन म्हणजे व्हिडिओमध्ये सगळ्या साड्या ओपन नाही करून दाखवता येणार, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होईल आणि एवढे सगळे काही साड्या ओपन पण करू शकत नाही ना. तर ज्या ताईंना जी साडी आवडली ना, तर ज्या ताई खरेदी करतील त्यांना सगळे काही साडी मी ना व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला दाखवेल मी. चेक करून साड्या दिल्या जातात. हे बघा साडीचं कापड वगैरे पण खूप छान, एकदम सुळसुळीत, एकदम मस्त आहे. सही नको, सही नको.
ओ बापरे.
पिंक कलरची साडी आहे, तर यामध्येच आहे. याची ही प्राइस फक्त फक्त एकशे नव्याण्णव रुपये फक्त. हे बघा देण्या घेण्यासाठी आपल्याला रोजच्या वापरण्यासाठी खूप छान मस्त साडी. साडीचा कापड खूप छान आहे. कमी किंमत म्हटलं साडीचे प्राइस म्हणजे साडीचा पोत वगैरे काही चांगला वगैरे असं काही नाही आहे. एक एक पीस बाकी आहे, त्यामुळे त्याच्या कमी प्राइस लावलेले आहे. आणि साडीचा पोत वगैरे सगळं काही एकदम छान मस्त आहे. तर याची प्राइस एकशे नव्याण्णव रुपये फक्त.
ओ बापरे.
हिचा कापड पाहिजे ना किती छान आहे, खूप मऊ मऊ कापड आहे.
मम्मी.
हे बघा खूप छान मस्त साड्या आहे सगळ्या काही. तुम्हाला एक एक साडी मी पटपट दाखवून देते, तुम्ही संधीचा नक्कीच फायदा करून घ्या. एकशे नव्याण्णव रुपये साडी आहे. तर हे बघा याही साडीची प्राइस फक्त दोनशे तीस रुपये. तर एक दोन आहे ना त्यांच्या दोन तीस दोनशे तीस आहे, बाकी सगळे एकशे नव्याण्णव रुपये. मी तुम्ही मला फोटो वगैरे पाठवा, मी तुम्हाला प्राइस वगैरे पण सांगून देईन. जी साडी आवडली तिचा स्क्रीनशॉट काढा पटकन, व्हिडिओ बघत असाल तर. आणि हे बघा किती मस्त आहे, हे जे काठ वगैरे ते बघा किती छान आहे आणि डिझाईन पण खूप मस्त आहे. हे बघा एकदम सुळसुळीत आहे सगळे काही. साडीचा कापड जेवढं पण दाखवलं ना अशा सुळसुळीत आहे सगळे काही, रोज नेसता येणारे आहे. हे बघा साडी खूप छान मस्त एकदम भारी आहे सगळ्या काही. हे बघा साडीचा कपडा वगैरे खूप भारी आहे. याही साडीची प्राइस फक्त एकशे नव्याण्णव रुपये. आपली बंपर ऑफर चालू झालेली आहे, बंपर ऑफरचा नक्कीच फायदा करून घ्या. ही बघा किती छान मस्त साडी आहे ही ही मला तर ही साडी खूप जास्त आवडली. आणि ह्या साडीची प्राइस आहे दोनशे तीस रुपये. साडीचे काठ बघा, साडीचा पोत बघा, हे बघा काठ किती सुंदर आहे हे. आणि यावरती या साडीवरती अशी छो म्हणजे थोडीशी ना चमकची लाईन आहे, थोडीशी टिकली वर्क आहे त्यावरती आणि अशी फुलांची डिझाईन आहे. साडीचे काठ खूप छान मस्त आहे बघा, पैठणीसारखे काठ आहे या साडीचे. आणि अंगावर घातल्यावर तर खूप सुंदर दिसणार आहे. माझ्या डोक्यावर हात नको ठेवू. हे बघा अंगावर घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसणार आहे. हा कलर तर खूप भारी ना. तर सगळ्या साड्यांचे कलर डिझाईन वगैरे सगळं काही खूप मस्त आहे. हे बघा राखाडी कलरची साडी आहे. साडीचे काठ पण आहे ना एकदम असे बारीक आहे, काही त्यांना बारीक काठाच्या साड्या आवडतात. हे बघा काठ पण आहे आणि या साडीचा पोत पण खूप छान आहे, म्हणजे एकदम अशी सुळसुळीत साडी आहे. आणि साडीवरती ना असे छोटीशी चौकोनची अशी डिझाईन आहे. तर साडीचा कलर राखाडी कलर आहे आणि साडीची प्राइस दोनशे पन्नास रुपये फक्त आणि फ्री डिलिव्हरी. तर चला आता ना तुम्हाला बसूनच सगळ्या काही साड्या दाखवते मी, बसून छान दिसतात ना. तर हे बघा, तर या साडीची प्राइस आहे फक्त एकशे एकोणावीस, या साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग. म्हणजे तुम्हाला आता लग्न कार्यामध्ये आपण देण्या घेण्यासाठी पण साड्या घेतो, आपल्याला रोज वापरण्यासाठी पण भरपूर साड्या लागतात ना, तर यासाठी मी ऑफर ठेवलेली आहे. आणि हे बघा साडी बघा किती छान आहे आणि त्याला पण असे गोंडे आहे. तर हे बघा साडीचा कलर गुलाबी आणि हिरव्या कलरचे काठ आहे, कोयरीची डिझाईन आहे, खूप मस्त साडी आहे आणि याची प्राइस फक्त आहे एकशे नव्याण्णव रुपये फक्त. पिंक कलरची आहे, म्हणजे थोडीशी ना आपली बांधणी टाईपची डिझाईन आहे. तर याची पण प्राइस फक्त एकशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये एकशे एक नव्याण्णव रुपयेमध्ये साडी भेटते. तर हे बघा तर एक आणखी एक राखाडी कलरची साडी आहे. साडीचा क-, काठ बघा किती छान मस्त आहे आणि साडीवरती ना, अ, असे थोडेसे ना चौकोनची डिझाईन आहे. साडीचा कपडा पण खूप सुंदर आहे. सगळ्या का साड्यांचे कपडे खूप चांगले आहेत आणि बऱ्याच ताईंनी माझ्याकडून साड्या पण खरेदी केल्या आहे. बऱ्याच ताईंच्या पुन्हा पुन्हा म्हणजे ऑर्डर आल्या आहेत मला, कारण साडीचा कपडा वगैरे एकदम गॅरंटेड. आणि बघा तुम्हाला आता हे, अ, हे या साडीची प्राइस आहे फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये. तर प्राईसचं थोडं इकडे तिकडे झाली ना, कारण प्रत्येक साडीची प्राईस वेगळी आहे, त्यामुळे तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपवरती सांगा, म्हणजे फोटो पाठवा. तर मी तुम्हाला प्रत्येक साडीची म्हणजे जी साडी आवडली ना त्या साडीची तुम्हाला प्राईस सांगेल. तर मी तुम्हाला माझा नंबर पण स्क्रीनवरती दिलेला आहे, तोही नक्की बघा. आणि चला ही पण साडी खूप छान मस्त आहे, हळदीसाठी किती छान दिसेल ना घातल्यानंतर. तर मस्त असे साईडनी गोंडे आहे याला. आणि काय रे बाळा, तर ग-, हिरवा पिवळा असं काही काही मिक्स कलरची साडी आहे अशी. तर याची पण प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. नाही तू इकडे खेळती का? तर बघा आणखी एक साडी घेऊन आले मी तुमच्यासाठी. तर हे बघा, रोज वापरायला आपल्या भरपूर साड्या लागतात ना, आणि छान पण मस्त पण आहे, या दिसायलाही सुंदर दिसेल घातल्यानंतर. तर याही साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये आणि प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस पण आहे. तर बघ, काठ बघा, या साडीचे काठ किती छान आहे, लाल कलरचे काठ आहे, मस्तपैकी मोरपंखी कलरची साडी आहे, त्यावरती अशा ना लाइनिंग केलेले आहे वेगवेगळ्या कलरच्या. याही साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये आणि फ्री डिलिव्हरी, म्हणजे आम्हाला डिलिव्हरीची पण चार्ज तुम्हाला लागणार नाहीये. तुम्हाला ही साडी किती कमी प-, किमतीत मिळते, नक्कीच संधीचा तुम्ही फायदा करून घ्या. हे बघा साडीची छान आहे. तर ह्या पण साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. तर मस्त रंगीबेरंगी असे ना चेक्सच्या कलर म्हणजे सगळे काही रंगीबेरंगी साडी आहे, मस्त काठ पण छान आहे, यालाही गोंडे आहेत. याची पण प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये फक्त. मरून कलरची साडी आहे, साडीचा कलर खूप छान, त्यावरती थोडीशी ना असे ब्लॅक कलर मध्ये बांधणीची डिझाईन आहे, साईडला मस्तपैकी गोंडे आहे साईडला हे सगळे काही. आणि, अ, तर ह्या एका ताईंनी सांगितलेला गोंडे नाही म्हणते, पुन्हा एकदा मला कमेंटमध्ये सांगा. अरे बघा मस्तपैकी मरून कलरची साडी आहे, त्यावरती ब-, काळ्या कलरच्या बांधणीची अशी मस्त डिझाईन आहे. याची पण प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये फक्त.
हे बघा, ही याही कलर या याही साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. छान मस्त असं क असं थोडंसं आकाशी कलरमध्ये आहे, त्यावरती ना असं सफेद याने डिझाईन केलेली आहे. हे बघा, खूप छान मस्त दिसेल अंगावर घातल्यानंतर. नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे. याचे काठ मस्त खूप छान काठ बघा किती सुंदर आहे आणि मस्त फुलांची डिझाईन आहे पूर्ण साडीवरती. आणि याही साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये, फ्री शिपिंग.
मम्मा.
काय रे बाळा? हो, हे बघा, ही ही साडीचा पोत खूप पातळ आहे आणि सगळे काही अशी मिक्स कलरमध्ये साडी आहे ही. म्हणजे असं म्हणतात ना चटाई पटाई साडी म्हणतात आमच्याकडे अशा साड्यांना, म्हणजे भ-, भरपूर काही अशा मध्ये मध्ये वेगवेगळे कलर असतात ना. तर ह्या पण साडीची प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये. एकदम छान पोत आणि बघा पातळ आणि एकदम छोटीशी घडी होते बघा. मग याच्यावरून तुम्ही अनुभवू शकता की किती पात पोत पात असं, तर तुम्ही समजू शकतात की ह्या साडीचा पोत किती छान मस्त असेल. एकदम पातळ सुतांची साडी आहे. तर बघा, चला एक साडी तुम्हाला ही दाखवते मी. तर साडीचे बघा काठाला किती छान मस्त असे ब्लॅक कलरमध्ये ना वेलवेटचा चम्मा म्हणजे असे थोडेसे ना खडी वर्क केलेले आहे आणि काठांना जशी डिझाईन आहे. साडीचा कपडा पण खूप सुंदर मस्त आहे. हे बघा, मस्त सगळे मधून ना डिझाईन केलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त साडी आहे. आणि साडी तर बघा या साडीचा ब्लाऊज पीस पण बघितला तुम्ही, तर छान मस्त साडी आहे. या साडीची पण प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. तर ही सिल्कमध्ये साडी आहे. ह्या साडीचं या साडीची पण प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये. हे बघा, साडीचा कलर खूप छान मस्त वाईन कलरमध्ये आहे. वरती असा आहे ना आपला बिस्किट कलर आहे. ज्या ताईंना काळ्या कलरची साडी आवडते ना तर त्यांच्यासाठी पण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये खूप छान मस्त अशी ना काळ्या कलरची साडी घेऊन आली आहे. त्यावरती मस्त असे ब्ल्यू कलरचे फुलं आहे, हिरव्या कलरची पानं त्यावरती आणि पूर्णपणे काळ्या कलरची साडी आहे. बघा, त्यावरती फुलांनी फक्त निळ्या कलरचे फुलं आहे. खूप छान मस्त दिसेल, जेव्हा अंगावर घालू ना तेव्हा खूप सुंदर दिसेल. आणि साडीचा पोत पण खूप छान मस्त आहे. हे बघा, ह्या पण साडीची प्राइस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये.
तर येल्लो आणि व्हाईट कलरची साडी आहे. तर ह्या पण साडीची प्राइस आहे दोनशे पन्नास रुपये मध्ये फक्त. सगळ्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस आलेले आहेत आपल्या. आणि एक साडी आहे, तर ही साडीची प्राइस सांगते पहिले. या साडीची प्राइस पाचशे रुपये, पण साडी खूप मस्त आहे, म्हणजे आपण ही हळदीसाठी घेऊ शकतो. हे बघा, पूर्ण असे डायमंडने वर भरलेली आहे पूर्णपणे. काठ बघा, मस्त असे कटवर्कचे काठ आहे त्याला आणि पूर्णपणे मध्ये भरलेली साडी आहे. हे बघा, तुम्हाला मी ही साडी खोलून पण दाखवते. हे बघा, साडीचं कापड बघा आणि साडीचा कापड तो खूप छान आहे आणि डिझाईन बघा. हे बघा, थोडंसं जवळ पूर्ण अशी ना मोती खडे वगैरे आरशांनी असं सगळे काही भरलेली आहे आणि आतमध्ये पण सगळे काही पॅचेस आहे. हे बघा, आणि खूप सुंदर साडी आहे. आणि हे बघा, सगळे काही खाली भरलेली आहे अशा प्रकारे ती. आणि साडीचा ब्लाऊज पीस पण दाखवून देते तुम्हाला मी. हे बघा, साडीचा हा ब्लाऊज पीस, हे पाहिला डिझाईन ही. आणि ह्या साडीची प्राइस पाचशे रुपये आहे. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला खूप छान मस्त अशी डिझायनर साडी भेटते. मस्त का मस्त अशी ही ना हे कटवर्कचे काठ असलेली साडी आहे आणि मस्त मोत्यांनी भरलेली ही साडीची डिझाईन आहे सगळे काही. हे बघा, आणखी एक आपल्याला पिवळ्या कलरची साडी आणलेली आहे मी. यावरती पण सगळी काही ना असे खडे असे खडे आणि न निघणारे खडे, हे अजिबात निघत वगैरे काही नाही, एकदम पॅक आहे. आणि त्याच्या पण आहे ना पदरला आहे ना असे बघा, आणि याचे काठाला आहे ना लाल कलरची डिझाईन आहे. सई मध्ये मध्ये नको येऊ. हे बघा, मस्त काठाला आहे ना अशी ना फुलं आहे आणि ते लाल कलर, हे लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन घातल्यानंतर किती छान दिसतं, तुम्हालाही तुम्ही समजू शकतात ना. हे बघा, मस्त आहे, खूप छान मस्त साडी आहे ही येलो कलरची. याची प्राइस आहे चारशे पन्नास रुपये फक्त आणि फ्री डिलिव्हरी. तर एवढ्या सगळ्या काही आपल्या सेलचा तर तुमच्यासाठी ऑफर आहे, ही बंपर ऑफर आहे. तर चला पटपट ऑर्डर करा. ज्या ताईंनी पटकन ऑर्डर केली त्यांना तुमची साडी लवकर येईल तुमच्यापर्यंत. त्यामुळे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या स्क्रीनला मला साडीचा फोटो पाठवा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye Bye.
Bye bye.
आमची सई बाय करते का? सई बाय बाय.
Bye bye.
हा, त्यांना सांग ना साडी आवडली असेल तर खरेदी करा.
लाईक करा. <laughs> चला Share का शेअर राहिलं होतं.
Share, share, share.